जनशक्ती महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. क्रांतिकारी शिक्षक संघटनेचे संस्थापक सचिव श्री शहीद कादरी सर यांच्या मार्गदर्शनाखाली नीलकमल हॉटेल बीड येथे मौलाना अबुल कलाम आझाद आदर्श शिक्षक पुरस्कार करण्यात आले. यासाठी सर्व बीड व महाराष्ट्रातील कार्यकर्ते यांनी खूप मेहनत घेतली. हा पुरस्कार पाच वर्षांपासून दिला जात आहे. तसेच प्रमुख पाहुणे यांनी उत्साहाने सहभाग घेतला व संघटनेने केलेल्या कार्याचे कौतुक केले. अनेक समस्याबाबतही श्री शहीद कादरी सर यांनी मत व्यक्त केले. महाराष्ट्रातील सर्व स्तरातून क्रांतिकारी शिक्षक संघटना व सर्व कार्यकर्ते यांचे अभिनंदन होत आहे. श्री शहीद कादरी सर यांनी संघटनातील कार्यकर्ते यांचे आभार व्यक्त केले आणि शुभेच्छा दिल्या. संघटनातील कार्यकर्ते ही एक जीव होऊन काम करतात, तसेच दिवस रात्र मेहनत घेतात, असे मत श्री युनुस पटेल सर व श्री ताजुद्दीन सर यांनी केले. श्री अजित सर यांनी मौल्यवान मत व्यक्त केले, तर श्री असरार खान सर यांनी जिल्ह्यातील व महाराष्ट्रातून आलेल्या कार्यकर्ते यांचे आभार व्यक्त केले. यावेळी बीडच्या कार्यकारिणी श्री जावेद सर, श्री सगीर, श्री समीर सर, श्री मुफ्ती सर, डॉ परवेज सर, मौलाना हाफिज भाई, श्री इसाक सर, श्री भरत कांबले सर, श्री सतीश पवार सर्व पदाधिकारी यांनी आलेल्या सर्व कार्यकर्ते यांचे आभार मानले. आपले जिव्हाळा, विश्वास हेच संघटनाचे पाठबळ आहे. जनशक्ती महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.